बरोबर, कारण आम्ही कधी टीका केली नाही कुणावरती, आम्ही फक्त विकासाच्या कामावरती बोललो आणि त्यामुळे विकासाच्या कामावरतीच आम्हाला वोटिंग मिळालेली आहे.
श्रेय कोणाचं आहे? तुम्ही
भारतीय जनता पार्टीचे.
सुरुवातीला जे चढा तुमच्यावर टीका केलेली, फोटो वापरू नका असं देखील सांगितलेले आहे.
त्याचं उत्तर हेच आहे ना, त्याचं उत्तर मिळालं.
श्रेय.
नाही, सर्टिफिकेट मिळते, सर्टिफिकेट घेऊ दे.
विजय आणि मानखुर्दमधनं भाजपचे नवनाथ बन हे सुद्धा विजयी झालेले आहेत. भाजपचे नवनाथ बन विजयी. प्रभाग क्रमांक 182 मधनं ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद वैद्य विजयी झालेले आहेत.